आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी एकोणीसशे सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना एकशे एकसष्ट जण. ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढ.
ते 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 जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते, तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना.
दादा,
नाही बोलले ते, ती चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
चंद्रकांत दादा म्हणजे एकदम ब्रँड माणूस. तोंडातून एखादा शब्द काढणार आणि महाराष्ट्रामध्ये नवीन चर्चा सोडणार. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे आणि कोल्हापूरवरून खास विधानसभा लढवण्यासाठी पुण्यात आलेले चंद्रकांत दादा राज्यातले दोन नंबरचे नेते होते. काय झालं माहित नाही. जसा डॉलर घसरला, जसा जीडीपी घसरला, तसं दादा सुद्धा दोन नंबरचे कधी दहा पंधरा नंबरवर गेले कळालं नाही. तेच दादा शरद पवारांना हरवण्यासाठी किंवा राजकीय दृष्ट्या सत्तेतून बाहेर काढण्यासाठी, राजकीय दृष्ट्या संपवण्यासाठी दादा ऍक्शन मोडवर आहे. कोणते? चंद्रकांत दादा पाटील. पण ते अजित पवारांना आवडलं नाही. अजित पवार आणि चंद्रकांत दादा एका खुर्चीवर चिटकून चिटकून बसणारी माणसं, कारण त्यांची युती आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा विरोधी पक्षांना संपवायचंय ही सुपारीच जणू काही भाजपवाल्यांनी घेतली, सर्वमान्य आहे. परंतु चंद्रकांत दादा शरद पवार साहेबांना त्या ठिकाणी हरवण्यासाठी निघालेत, अर्थात राष्ट्रवादी संपवण्यासाठी निघालेत. शिंदे साहेब, फडणवीस साहेब शिवसेनेला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा शिवसेना सुद्धा आता संपल्यात जमा आहे असं त्यांचं मत घेऊन ते काम करतात. पण इकडे उद्धव ठाकरे मात्र सर्व ताकदीनिशी शिवसेना परत एकदा मोठ्या दिमागात पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतात. पण शिंदे फडणवीसांचं टार्गेट फिक्स आहे.
तिसऱ्या बाजूला दिल्लीत महामहिम मोठे नेते बसलेत, त्यांना काँग्रेस संपवायचे. सगळ्यांना प्रादेशिक आणि एक राष्ट्रीय पक्ष जर संपवण्यासाठीच ह्यांच्या सगळ्या कुरघोड्या सुरू असतील महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रातली जनता बाजून कोणाची आहे? बुद्धिवादी लोक आहात तुम्ही कुठं? या सगळ्या राजकारणाच्या चालू घडामोडीमध्ये महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेणारी नेते मंडळी आणि राजकीय संस्कार पाळणारी सगळी पुढारी मंडळी ही वेगळ्या वेगळ्या नजरेने पाहतात कसे? विचारा बरं त्या अजितदादांना की चंद्रकांत दादा जे म्हणले त्याला तुमची मुखसंमती आहे का? तुम्ही गप्प कसं काय बसले? तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, दोन गट झाले, सगळ्यांना माहिती आहे. पण एक गट सोबत घ्यायचा आणि दुसरा गट संपवायचा असं चंद्रकांत दादा जर स्वप्न पाहत असतील, दादाच्या मनात काय चाललंय हे फक्त दादांना माहिती. पण दादा आता कुणासमोरही या वक्तव्यावर चर्चा करू शकत नाही. म्हणजे प्रत्येक भाजपच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी प्रत्येक एक पक्ष आणि त्यांचा नेता हे टार्गेटवर धरलेत. त्यांचा फक्त एकच राष्ट्रीय कार्यक्रम आहे, नेत्याला डॅमेज करायचं, पक्षातल्या नेत्यांना, आमदार खासदारांना ईडी सीबीआयची भीती दाखवायची आणि कार्यकर्त्यांना भुलतापन्ना बळी पाडून आपल्या कळपात घ्यायचं. एवढाच कार्यक्रम सुरू आहे. अरे तुम्ही जर एवढे महान मोठ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करत असाल तर तुम्ही तुमचे नवीन कार्यकर्ते निर्माण करा ना. नवीन काहीतरी निर्माण करायची हिंमत आहे का तुमच्यात? अजिबात नाही. दुसऱ्यांनी निर्माण केलेलं त्याला आपलं जाऊन लेबल लावायचंय, याला फार मुरब्बी पुढारी अजिबात म्हणत नाहीत. याच चंद्रकांत पाटलांनी महापुरुषाबद्दल पाठीमागे चुकीचं वक्तव्य केलं होतं, काय महाराष्ट्रात परिणाम झाले होते. याच भाजपवाले बरेच वाचाळवीर आहेत, कशा पद्धतीची शिवाजी महाराजांपासून सगळ्या महापुरुषांबद्दल स्टेटमेंट करायचे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सरकार राज्यामध्ये असून, देशामध्ये असून सरकार महाराष्ट्राच्या किंवा एकंदरीत सगळ्यांच्या हितासाठी चर्चा करायची सोडून, निर्णय घ्यायचे सोडून सरकार चर्चा काय करतंय? अत्यंत निरर्थक आणि ज्या गोष्टीमध्ये काहीही राम नाही अशा गोष्टीला सरकार महत्व देत आहे. आणि सत्ताधाऱ्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये पराजय दिसतोय म्हणून कदाचित ते म्हणत असतील की हा ह्या पक्षात विलीन होईल, तो पक्ष या पक्षात विलीन होईल, मग चार आठ पक्ष जे आहेत त्यातले दोन चार पक्ष विलीन होतील. अरे तुमचं पण बघा ना, तुम्ही कोल्हापूरचे पार पुण्यात येऊन निवडणूक लढवताय, तुमचंही विलिनीकरण पुण्यात झालंच ना.
याचा अर्थ तुम्हाला पक्षामुळे लोकांनी स्वीकारलंय आणि तुमच्या त्या संघी मानसिकतेमुळं तुमची मताची लो बेरीज तिथं जास्त होते म्हणून लोकांनी तुम्हाला स्वीकारलं, अन्यथा लोकांनी स्वीकारलं असतं का? लोक बाहेर इथले इथं काय माणसंच नाहीत का? इथं काय आमदार होण्यासारखी कोथरूड विधानसभा मतदारसंघात उमेदवार मिळण्या एवढे भाजपकडे तरी कमीत कमी माणसं नव्हती का? सगळं होतं ना, पण अचानक सगळं गणित बदललं कसं? तर सगळं स्वार्थाचं राजकारण आहे. चंद्रकांत दादा पाटलांचं राजकारण असो, भाजपचं राजकारण असो किंवा अन्य कोणाचंही राजकारण असो, अजित पवारांचं राजकारण असो किंवा अजून शिंदे साहेब फडणवीस साहेबांचं राजकारण असो, राजकारणामध्ये राजकीय द्वंद्व युद्ध सुरूच असतं, त्याशिवाय राजकारण होणार नाही. पण मतभेदा मनभेदापर्यंत जाऊ शकतात याला राजकारण म्हणत नाही. तुमचे वैचारिक मतभेद असू द्या, पण मनभेद नसले पाहिजे. म्हणजे तुम्हाला पराभव करायचा आहे, पण पराभव करून काय करणार? चंद्रकांत दादा शरद पवारांचा पराभव करणार म्हणजे पवार कुटुंब संपवणार, हाच त्याचा राजकीय अर्थ निघतो. याचा अर्थ दादा फार चमत्कार करतील आणि भाजपवाले ते सगळं जमून घेतील असं अजिबात नाही. एकशे पाच असताना सुद्धा दुसऱ्याला मुख्यमंत्रीपद दिलंय, फडणवीसांनी त्याग केलाय आपल्या मुख्यमंत्री पदाचा. याचा अर्थ आता दुसऱ्यांदा ज्यावेळेस सरकार त्यांना आमदार जास्त येण्याची शक्यता वाटत असेल तर ते काय त्यावेळेसही दुसऱ्याला मुख्यमंत्री करताल का? अजिबात नाही. आणि समजा उलट झालं चंद्रकांत दादा तर तुमच्या जाग्या बऱ्यापैकी सगळीकडे पडल्या, तुमच्या आणि तुमच्या मित्रपक्षाच्या, आणि महाविकास आघाडीच्या जागा जास्त आल्या, तुमच्याकडे उत्तर काय असेल? तर यांच्याकडे उत्तर फक्त कुरघोडीच्या राजकारणाचं आणि चिमटे काढण्याच्या राजकारणाचं आहे. ह्यांनी जर कर्तृत्वावर आणि मेरिटवर जर राजकारण करायचं म्हणलं तर हे राजकार्य म्हणजे राजकीय दृष्ट्या हे टिकू शकणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. पण जे बोललेत अत्यंत चुकीचं बोललेत आणि जे मांडलंय ते अत्यंत वादग्रस्त मांडलंय. महाराष्ट्रात हळूहळू भाजपच्या बड्या नेत्यांच्या सगळ्या तोंडातून खरी माहिती पुढे येते. फक्त जनतेने, लोकांनी, मतदारांनी आणि महाराष्ट्रातल्या तमाम मावळ्यांनी या सगळ्यांची वक्तव्य आता विचारात घेणं गरजेचं आहे.